तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या youtube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे आमचा शेतावरचा लास्टचा दिवस आणि तुम्ही बघू शकता आमची शेताची कामं कशी असतात ती. तर आता मी दाखवतो तुम्हाला शेतावरती गेल्यावर. तर चला तुम्ही व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
व्हिडिओ कडे चाललाय. ए बाटली जा.
चलो.
बाटली घे जा.
चल पण ज्ञान. कर. हा मित्रांनो, बघा आमची गावाची विहीर. मला पाणी दाखवायचं.
गावाची कसं काय आहे?
काय कसं करे त्या? ए चल, उलटी वाजेल. हा मच्छली नंतर झोपले ते आता मच्छली. चल चल पण घ्या. तर मित्रांनो, मी थोडा लेट झालो. इकडे तुम्ही बघू शकता भात कापणी चालू आहे. म्हणजे छोटी बच्ची माझ्या भाऊची आहे. यानंतरची व्हिडिओ मी थोडी फास्ट करून दाखवतो, कारण व्हिडिओ जरा जास्त लांब होत होत चालले. तर तुम्ही व्हिडिओ असेच एन्जॉय करत राहा आणि व्हिडिओ कशी वाटते ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता मित्रांनो, आमची एक पाठी झालेली आहे कापून.
मस्त निघाला सकाळ.
तर आता भेटतो पुढच्या शेतात, तुम्हाला कसं कापलं जातं ते दाखवतो आम्ही. तर चला, व्हिडिओ असंच कंटिन्यू करा तुम्ही. तर मित्रा, देखा आमचा भात कसा झाला. एक बाजू पिकला, एक बाजू हिरवाच आहे. पाणी कमी झालं, अजून पाणी पडत, पण पाणी कमी झालं आमच्या शेताला.
तर मंडळी, आमचं भात कापून सर्व झालेलं आहे आणि आता मी पुढं तुम्हाला दाखवतो की आता लगेच आम्ही ते झोडून घेणार आहे भात.
सांग.
तर मित्रांनो, भात झोडण्याआधी हे तुम्ही असे बघू शकता, गाडा जमा करून ठेवायला लागतात, म्हणजे ते झोडताना आपल्याला उचलायला सोपं होतं.
ए, तो कुठं आहे ना? तुम्ही का बसाय बॅट डोळ्यात जर मग उठता ना बा जाते बस.
तर मित्रांनो, संध्याकाळ झाले आणि चहा पण आला शेतावरती, चहाची मजा घेतात. आणि मी भात कापत असताना बघा माझ्या हातावरती आली होती एक टोळ. ते सनसेट व्ह्यूमध्ये तुम्ही बघा कशी छान दिसते ती. तर मित्रांनो, आमचं संपूर्ण भात कापून आणि झोडून झालेलं आहे. आता आम्ही हा भात ते स्वच्छ करून पिशवीत टाकून ते घरी नेणार. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथंच एंड करतो.